नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर येणारी आगामी जी पोलीस भरती परीक्षा आहे, तर या पोलीस भरती परीक्षेसाठी ऑलरेडी लेक्चर सिरीज आपल्या चॅनलवरती चालू आहे. मराठीच्या काही टेस्ट आपण इथं कंडक्ट करत आहोत. तर मराठी व्याकरणाला विद्यार्थी फार कॅज्युअली घेतात, पण असं करू नका, कारण शब्दसंग्रह जो आहे तो आयोगाकडून किंवा तुमच्या एक्झाम जिथून कंडक्ट होतात त्यांच्याकडून नवीन नवीन प्रकारचा विचारला जात आहे, जसं कंबाईनची परीक्षा असेल किंवा इतर एक्झाम असतील. तर इथं जी आपण बुकलिस्ट सांगतोय, कॉन्स्टेबलसाठी तुम्हाला बुकलिस्ट इथं दिसत आहे. इथं तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल अठ्ठ्याहत्तर प्रश्नपत्रिका उत्तर आणि स्पष्टीकरणासहित. स्पेशली आज मी मराठीचं लेक्चर घेते, सो मराठीसाठी तुम्हाला इथं मराठी शब्दसंग्रह Ksagar पब्लिकेशनचं पुस्तक मिळेल. त्याच्यानंतर तुम्ही त्र्याण्णववी आवृत्ती जी आहे ना, ही त्र्याण्णववी आवृत्ती यूज करू शकता. याच्यामधून तुम्हाला सगळाच तुमचा पार्ट कव्हर होऊन जाईल, थेरी प्लस क्वेश्चन आन्सर. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर मराठीसाठी जर आपण बघितलं तर इथं समाधान शिंदे सरांचं एक पुस्तक आहे. सेपरेट मराठीचे खूप पुस्तकं आहेत. मराठी शब्दसंग्रह बेस्ट बुक आहे लीला गोविलकर मॅडमचं, हेही पुस्तक तुम्ही वापरू शकता. ठोकळ्याशिवाय जर कोणत्या विद्यार्थ्यांना मराठीसाठी सेपरेट बुक्स वापरायचे असतील तर आपल्याकडे इथं सगळीच पुस्तकं मराठीची चांगली आहेत, त्याच्यापैकी कोणतीही पुस्तकं तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, तर आपण ठोकळ्यामधून आज काही क्वेश्चन कंडक्ट करतोय. पहिली टेस्ट आहे आपली समानार्थी शब्दावरती. क्वेश्चन काय दिलं आहे बघा तुम्हाला. क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे की प्रत्येक शब्दापुढे चार शब्द दिलेले आहेत आणि तुम्हाला या चार शब्दापैकी एक शब्द दिलेल्या शब्दाच्या समानार्थी ओळखायचा आहे, बरोबर. म्हणजे तुम्हाला फॉर एक्झाम्पल फर्स्ट क्वेश्चन आहे विपिन, तर तुम्हाला विपिन या शब्दाचा समानार्थी शब्द इथं ओळखायचा आहे. पहिला ऑप्शन आहे सारस, दुसरा आहे अटवी, तिसरा आहे उपवन, चौथा आहे हिरण्य. तर एका समानार्थी शब्दाचा क्वेश्चन आपण जेव्हा सॉल्व्ह करत असतो ना, तर हे चार ऑप्शन असतात, बरोबर. या चार ऑप्शनवरून तुमचे आठ प्लस क्वेश्चनची तयारी होत असते. ती कशा प्रकारे आपण सांगूया. आता इथं जर आपण बघितलं तर इथं तुम्हाला विपिन हा जो शब्द आहे याच्यासाठी उत्तर काय येईल बघा. इथं एकसारखे शब्द दिसतात सगळे, म्हणजे कन्फ्युजन होऊ शकतं. कन्फ्युजन कधी होतं जेव्हा आपण क्वेश्चन चांगल्या प्रकारे केला नसेल तर. तर इथं उत्तर आहे अटवी, बरोबर. त्याचा समानार्थी शब्द काय आहे अटवी. आता इथं सारस, उपवन आणि हिरण्य हे तीन शब्द विपिन या शब्दाचे समानार्थी शब्द नाहीत. ठीक आहे, ओके. आता याचे अटवीशिवाय दुसरे कोणते समानार्थी शब्द आहेत? जंगल हा समानार्थी शब्द आहे, अरण्य हा एक समानार्थी शब्द आहे, कानन हा एक समानार्थी शब्द आहे, कांतार हा समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर काही ठिकाणी शेत पण देतात, वावर पण देतात, रान पण देतात. ठीक आहे, लक्षात ठेवा. एका समानार्थी शब्दाचे किती अर्थ आपल्याला इथं मिळतात ते आपल्याला इथं भूमी पण काही ठिकाणी तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह केले असतील ना तर भूमी असाही ऑप्शन तुम्हाला दिला जातो किंवा इथं विपिनच्या ठिकाणी तुम्हाला रान हा शब्दसुद्धा दिला जाऊ शकतो. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला जे क्वेश्चन आहेत ना ते क्वेश्चन व्यवस्थित बघायचे आहेत जेणेकरून आपल्याला इथं अर्थ त्याचे चुकले नाहीत पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता याचा शब्दशः जर अर्थ तुम्ही बघितलं तर विपिनचा शब्दशः अर्थ काय होतो माहिती का? एक अशी जागा की जिथं खूप मोठ्या प्रमाणावर वृक्ष, झाडं, झुडपं आपोआप उगवलेली असतात. ठीक आहे, त्याला म्हटलं जातं विपिन. उदाहरणार्थ जंगल, तिथं कोणी झाडं लावतं का जाऊन? नाही, तिथं आपोआप उगवलेली असतात, बरोबर, लक्षात ठेवा. आणि हे जे रान असतं हे वन्य प्राण्यांनी भरलेलं असतं. त्याच्यामुळं जर शब्दशः अर्थ तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर असे अर्थसुद्धा तुम्ही इथं तुमच्या कलेक्शनमध्ये ठेवले पाहिजेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन आहे व्योम. व्योमचा अर्थ तुम्हाला विचारलाय. पहिला ऑप्शन आहे वितान, दुसरा आहे कांतार, तिसरा आहे व्यान आणि चौथा आहे क्षमा. जेव्हा तुम्हाला समानार्थी किंवा विरुद्धार्थी शब्द विचारले जातात ना तेव्हा समान प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार समान असलेले ऑप्शन असतात, व्योम, व्यान, बरोबर. आता हे का दिलं जातं? हे आपल्याकडून सिली मिस्टेक व्हाव्यात म्हणून असे ऑप्शन आपल्याला दिले जातात की बाबा विद्यार्थ्यांना व्यायामचा व्योमचा समानार्थी शब्द व्यान असा वाटावा, बरोबर. पण आपण शाळेत आहे का नाही, शाळेतला विद्यार्थी असे करतात, आपण तर इथं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देतोय, बरोबर. तर याचा अर्थ काय? व्योमचा अर्थ होतो कांतार, बरोबर. व्योमचा अर्थ काय होतो इथं? सॉरी, वितान. ओके, इथं कांतार हा शब्द तुम्ही इलिमिनेट करू शकता कारण कांतारचा समानार्थी शब्द मी काय सांगितलं होता तुम्हाला? विपिन, बरोबर. तर याचा ऑप्शन आहे वितान. ठीक आहे, आता इथं व्योम हा जो शब्द आहे ना याचं मिनिंग आपल्याला माहीत पाहिजे, बरोबर, किंवा या शब्दाचा अर्थ आपल्याला माहीत पाहिजे की व्योम या शब्दाचा अर्थ काय. तर व्योमचा अर्थ आकाश असा होतो का बघा, आकाश किंवा गणपतीचं एक नाव आहे किंवा भगवान गणेशांचं हे एक नाव आहे. ओके, म्हणजे जनरली व्योम हे नाव ठेवलं जातं गणपतीचं नाव म्हणून, पण याचा शब्दशः अर्थ काय होतो? आकाश होतो, बरोबर. मग आकाश जर शब्दशः अर्थ होत असेल तर हा तुमचा ऑप्शन जातो. आता इथं दुसरा एक ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे व्यान. ठीक आहे, व्यान याचा अर्थ जर तुम्ही बघितला ठीक आहे, तर बघू पण नका, कारण का माहिती का तुम्हाला हे फक्त सेम प्रोनाऊन्सिएशन म्हणून ऑप्शनमध्ये दिलेलं आहे, एक स्पेसिफिक असं याचं काही मिनिंग नाही आहे. किंवा श व्यान म्हणजे काय माहिती का, व्यान म्हणजे हवा. ठीक आहे, व्यान म्हणजे हवा किंवा शरीरात फिरणारी हवा असा त्याचा अर्थ निघतो. नेक्स्ट क्वेश्चन घ्या, अभ्र. अभ्र म्हणजे काय? वारिद, समीर, अचल आणि पयोधी. आता याच्यामध्ये समीर म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, किंवा समीरण पण ऑप्शन दिलेला असतो, पण वारंवार रिव्हिजन जर नसेल तर आपली उत्तरं चुकतात. अभ्र म्हणजे काय? वारिद, बरोबर. आता या अभ्रचा समानार्थी शब्द आपल्याला माहीत पाहिजे, जर माहीत असेल तर ठीक आहे. एकच मिनिट थांबा बघा, तर अभ्रचा अर्थ काय होतो? वारिद, बरोबर. पण या दोन्ही शब्दाचे अर्थ आपल्याला माहीत नाहीत, दोन्हीही शब्दाचे अर्थ आपल्याला माहीत नाहीत. ठीक आहे, आता इथं होतं काय, भ्रम हा शब्द आपण वाचलेला असतो, बरोबर. पण इथं तुम्हाला भ्रम न विचारता काय विचारलेला आहे, अभ्र विचारलेला आहे, त्याच्यामुळे याचं उत्तर काय, वारिद. आता इथं समीर हा एक ऑप्शन आहे. समीर म्हणजे काय? समीर म्हणजे वारा, बरोबर. समीरचे समानार्थी शब्द काय होतात? समीर म्हणजे वारा किंवा समीर म्हणजे पवन, समीर म्हणजे वायू, समीर म्हणजे हवा, समीर म्हणजे अनल, बरोबर. हे तर आपल्याला माहिती आहे, बरोबर. आता याच्यानंतर तुम्हाला पयोधी हा एक समानार्थी शब्द इथं दिलेला आहे. तर पयोधीचा अर्थ का काय होतो हे क्वेश्चन आपण काय एक्सप्लेन करतोय, तर पुढे जाऊन याच्यावरती आपल्याला क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, पयोधीचे अनेक अर्थ आहेत, हे थोडंसं मी इरेज करते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर पयोधीचे अर्थ काय आहेत बघा, पयोधी म्हणजे सागर, पयोधी म्हणजे रत्नाकर, वारिधी, ठीक आहे, वारिधी बघा, म्हणून इथं वारिध पण तुम्हाला दिलेला आहे. त्याच्यानंतर आहे अब्दी, अब्दी. याच्यानंतर अर्थ होतो सिंधू, जलधी किंवा अर्णव. अर्णव म्हणजे पण समुद्र, बरोबर. उदधी म्हणजे पण समुद्र, दर्या म्हणजे पण समुद्र. म्हणजे पयोधी हा समुद्र किंवा सागर याचा समानार्थी शब्द आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, इथून जर क्वेश्चन बनला तर तुम्हाला सागरचे समानार्थी शब्द विचारतील. ठीक आहे, आता इथं तिसरा एक ऑप्शन आपला आहे अचल. सगळे ऑप्शन तुम्ही इथं डिस्कस करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढं क्वेश्चन आले तर प्रॉब्लेम नको. तर अचलचा समानार्थी शब्द काय होतो?
तर हा क्वेश्चन मी तुम्हाला तुमच्यासाठी देते, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला याचं उत्तर सांगू शकता. ठीक आहे, किंवा सोपं आहे, अचल म्हणजे स्थिर, अचल म्हणजे शांत किंवा अचल म्हणजे अजून एक समानार्थी शब्द आहे, तीन मी सांगितलेले आहेत, एक तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इथं आपला शब्द मेन राहतोय वारीत, तर वारीतचा अर्थ काय होतो, वारीतचा समानार्थी शब्द काय होतो? ओके, बघा वारीत म्हणजे किंवा अभ्र म्हणजे काय, अभ्र म्हणजे ढग, मेघ, पयोधर, त्याच्यानंतर जलद, जलधर, नीरद, नीरज नाही बरं का, नीरद, नीरज म्हणजे पाणी, नीरद, ठीक आहे, पयोद, ओके, अब्द, आद्र, महुडा, महुडा, ठीक, ओके. हे सगळे शब्द आहेत समानार्थी शब्द कशाचे, अभ्रचे. याच्यामधून कोणतेही शब्द तुम्हाला ऑप्शनमध्ये दिसू शकतात. चौथा क्वेश्चन आहे भुवई. भुवईचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारलाय भ्रतार, भ्राता, भ्रुकुटी आणि भ्रूण. आता इथं समान प्रोनाऊन्सिएशन आपण बोललो की नाही, भ वरूनच सगळे तुम्हाला इथं ऑप्शन दिलेले आहेत कन्फ्यूज होण्यासाठी. तर याचं उत्तर काय आहे, याच्यामध्ये तुम्ही सगळे ऑप्शन एलिमिनेट करू शकता. भ्रतार म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, भ्रूण म्हणजे काय माहिती आहे, बरोबर, भ्राताश्री म्हणतो आपण, तर भ्रुकुटी, भुवई म्हणजे काय, भ्रुकुटी. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, केस. ऑप्शन आहे भ्रुतर, बरोबर, त्याच्यानंतर आहे कुंडल, एका एका शब्दामुळे उत्तरे चुकतात, अक्ष पण नाही येणार, कुंतल, बरोबर, केस म्हणजे काय, कुंतल. असे सोपे क्वेश्चन फार कमी असतात पण मार्क मिळतात त्याचे. पुढचा क्वेश्चन आहे क्षेम, सहा नंबरचा क्वेश्चन क्षेम. इथं पण सेम प्रोनाऊन्सिएशनचा एक ऑप्शन आहे. क्षेम म्हणजे क्षमा असं आपल्याला वाटतं, पण त्याचं उत्तर तसं आहे का नाही. क्षेम म्हणजे कल्याण. योग क्षेम यहा वहम असं काहीतरी एक स्लोगन आहे बघा कुठल्या तरी एका संस्थेचं, तर ते कल्याण अर्थ होतो याचा. क्षेमचा अर्थ काय होतो, कल्याण होतो. ठीक आहे, ओके. अजून कुठले क्षेमचे अर्थ आहेत का बघा. असे शब्द फार कमी असतात आणि जरी तुम्हाला क्वेश्चन विचारला तरी तिथं तुम्हाला क्षेमचा अर्थ कल्याण असाच दिसून येतो.
किंवा तुम्हाला काय दिलं जाऊ शकतं माहिती का, कल्याणच्या ठिकाणी हित पण दिलं जाऊ शकतं किंवा कुशल. आता हित म्हणल्यावर तर आपल्याला तिथपर्यंत समजतं, पण कुशल म्हटलं तर नाही समजत. ओके, क्लिअर. याचा अर्थ आहे हित. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. सातवा क्वेश्चन आहे वल्लरी. वल्लरीचा समानार्थी शब्द आपल्याला विचारला आहे. याच्यामध्ये आपण पान आणि देवता हे दोन ऑप्शन इलिमिनेट करू शकतो लगेचच, पान आणि देवता. ठीक आहे, ओके. वल्लरी म्हणजे काय, लता. ऑप्शन काय येईल सात नंबरचा क्वेश्चन लता. ठीक आहे, ओके. अजून कोणते समानार्थी शब्द आहेत का बघा वल्लरी या शब्दाचे, कारण इथं जो समानार्थी शब्द दिलेला आहे ना तुम्हाला तो समानार्थी शब्द कॉमन आहे. तर इथं तुम्हाला वेल हाही ऑप्शन दिला जाऊ शकतो, वेल, लता, लतिका. ठीक आहे, ओके, क्लिअर. वेल, लता आणि लतिका वल्लरीचे समानार्थी शब्द. याच्या पलीकडे तुम्हाला कुठलेही समानार्थी शब्द विचारत नाहीत. आता इथं स्त्री हा शब्द तुम्हाला दिलेला आहे, मग स्त्रीचा समानार्थी शब्द तर भरपूर आहेत, सोपे आहेत, म्हणजे इवन तुम्हाला विचारणार पण नाहीत स्त्रीचे समानार्थी शब्द. ठीक आहे, ओके. तरी पण आपण इथं बघूया. बघा याच्यासाठी महिला आहे, नारी आहे, बाई, बया, अबला, कामिनी आहे, वनिता किंवा रमणी हा सुद्धा शब्द आहे, ललना हा सुद्धा शब्द आहे, स्त्रीचे समानार्थी शब्द. नेक्स्ट क्वेश्चन बघा, मासा. तर मासाचा समानार्थी शब्द आपल्याला विचारलाय, उत्तर सोपं आहे मीन, बरोबर. इथं नर दिलंय, मनुज दिलंय, शुक पण दिलेला आहे, तर हे उत्तर येणार नाहीत. पण इथं तुम्हाला शुक हा जो शब्द आहे ना, तर या शुक शब्दाचा समानार्थी शब्द माहीत पाहिजे, बरोबर. आपल्याला वाटतं की असले कुठे शब्द येतात का, तर शुक ऑप्शनमध्ये दिले म्हटल्यावर माहीत पाहिजे की नाही. ओके, शुकच्या विरुद्धार्थी शब्द मी तुम्हाला इथं सांगते, पोपट, साळुंकी, सारिका, राघू हे जर ऑप्शन दिले तर सॉरी विरुद्धार्थी नाही, विरुद्ध लिंगी म्हणा, विरुद्ध लिंगी. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर इथं तुम्हाला मैनाचा समानार्थी शब्द विचारला जाऊ शकतो, काही विचारलं जाऊ शकतं, त्याच्यामुळे अशा क्वेश्चनची आपली तयारी असली पाहिजे. अनिल, अनिलचा समानार्थी शब्द विचारला आहे समीरण, वरुण, मत्स्य आणि मंडूक. काय येईल उत्तर बघा, नऊ नंबरचा क्वेश्चन आहे हा. एवढे सोपे पण नसतात समानार्थी शब्द. आता अनिलसाठी मी तुम्हाला आधीच एक्सप्लेन केले, त्याच्यामुळे हा क्वेश्चन सोपा जाईल. मत्स्य तर नाही येणार. मंडूकचे समानार्थी शब्द फक्त मला सांगा, मंडूकचा समानार्थी शब्द काय होतो?
बघा काय होतो मंडूकचा समानार्थी शब्द, कारण जिथं आपल्याला नवीन शब्द वाटत आहेत तेच आपल्याला बघायचं. किंवा तुम्हाला इथं ऑब्लिक भेद सॉरी भेक किंवा दरदूर असंही दिलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके, बरोबर. किंवा आपण काय म्हणू शकतो, इथं गोड्या पाण्यात राहणारा एक उभयचर प्राणी जो असतो, बेडूक म्हणतो आपण त्याला, बरोबर. पावसाळ्यामध्ये आवाज येतो की नाही त्यांचा, बेडकी, बेडूक किंवा दरदूर. तर भेक आणि दरदूर हे दोन लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे तुम्हाला पुन्हा मंडूक दिलं इथं, बघा इथं भेक आहेच म्हणून मी तुम्हाला एक्सप्लेन केलं, बरोबर. पत्र, पत्रचा समानार्थी शब्द काय होतो, अकरा नंबरचा क्वेश्चन. पत्रचा समानार्थी शब्द पल्लव, चरण, भ्रमर आणि मीन. मीन येईल का? नाही. चरण नाही येणार, भ्रमर पण नाही येणार, पल्लव येईल, बरोबर. नेक्स्ट आहे शैल. शैल म्हणजे काय, बारा नंबरचा क्वेश्चन आहे. शैल म्हणजे काय, तर शैल म्हणजे इथं तुम्ही सागर इलिमिनेट करू शकता, मरुत पण इलिमिनेट करू शकता, पण शर शैलसारखाच उच्चार म्हणून शर दिलेला आहे. खूप साऱ्या पुस्तकामध्ये कॉमन क्वेश्चन राहतात, पण शैलसारखे जे शब्द आहेत ना ते कमी पुस्तकामध्ये येतात, बरोबर. तर शैलचा समानार्थी म्हणजे काय, सैलचा देतील तुम्हाला, शैलचा नाही देणार बघा. ठीक आहे, शैल, शैल सैलचा दिला जाऊ शकतो, सैलचा विचारत पण नसतात, लक्षात घ्या. ओके, बघा आता इथं तुम्हाला दिले पण नग कसं काय दिलेलं आहे माहीत नाही, पण याचे समानार्थी शब्द येतात गिरी. शैल म्हणजे गिरी, शैल म्हणजे डोंगर, शैल म्हणजे पर्वत, पहाड, महिधर किंवा महिद्र. तर शैलचा अर्थ काय माहिती का, आपल्या पृथ्वीवरती जो खूप उंच सामान्यतः दगडी भाग असतो ना त्याला आपण शैल म्हणतो. ओके, क्लिअर. मग आता मला सांगा की जर तुम्हाला नग, शैलच्या ठिकाणी जर नग असं दिलं तर नगचा पण समानार्थी शब्द पर्वत असाच होतो का? नगचा समानार्थी शब्द काय होतो? ठीक आहे, बघा तर अशा प्रकारे टेस्ट वन ही आपली इथं संपलेली आहे, बारा क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन आपण पुढच्या सेशनमध्ये कव्हर करूया. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि जे क्वेश्चन मी तुम्हाला विचारले त्याची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये द्या.